Hey hi, hello, good morning सगळ्यांना. आज आम्ही आलो नाशिकच्या फेमस ग्रेप एम्बेसीला आणि चला तर मग तुम्हालाही दाखवते इथलं ॲम्बियन्स, गर्दी, मिसळ आणि मुलांसाठी असलेलं पूर्ण एन्जॉयमेंट पॅकेज. सगळ्यात आधी तुम्ही जे पाहताय, आज संडे आहे आणि गर्दी इतकी आहे जणू अख्खं नाशिक आज इथेच येऊन बसलं. फॅमिली, फ्रेंड्स, कपल्स सगळेच इथे मिसळ एन्जॉय करायला येतात आणि म्हणूनच आज इथे सुद्धा प्रचंड गर्दी आहे. आणि खास गोष्ट सांगते, इथे लहान मुलांसाठी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत आणि अजून एक प्लस पॉईंट म्हणजे काय, तर नवीन नर्सरीसुद्धा ओपन झाली आहे, काही कपड्यांचे शॉपसुद्धा ओपन झालेले आहेत. इथे मी साधारण तीन एक वर्षांनंतर आलेली आहे आणि यावेळी एक मोठा बदल जाणवला की आता आत इथे वेटिंग सिस्टम सुरू झालेली आहे. म्हणजे माईकवर अनाऊन्समेंट होते आणि मग आपला नंबर आला की मगच आत जाता येतं. आमचा नंबर येईपर्यंत थोडी वेटिंग होती, पण एकदा आत गेल्यावर तो सगळा वेटिंगचा त्रास आपोआप विसरायला होतो. आत आल्यानंतर तुम्ही तर पाहू शकताय, इथे पूर्ण द्राक्षांचा मळा तयार केलेला आहे आणि हे सगळे ओरिजिनल आहेत, डुप्लिकेट काहीच नाही. छोटे छोटे द्राक्षांचे घडसुद्धा इथे प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळतात आणि एकदम नॅचरल फील येतो, जसं काय खरोखर आपण द्राक्षांच्या मळ्यामध्ये जाऊन बसलोय आणि तिथे जाऊन बसून मिसळ खातोय असं फील असतं ते. आत गेल्यानंतर सुद्धा आम्हाला जवळपास 5 ते 10 मिनिटांची वेटिंग लागली, कारण जोपर्यंत टेबल रिकामं होत नाही तोपर्यंत बसायलाच जागा नसते. आणि इथे तर तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे. मिसळचं काम, प्लेटिंग सगळं इतकं फटाफट आणि सिस्टमॅटिक चालू आहे. इथे स्टाफसुद्धा खूप सफिशियंट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात मिसळ बनवली जाते की नेमका आकडा हा सांगताच येणार नाही, पण तुम्ही व्हिडिओ बघून अंदाज लावू शकता. याच दरम्यान मृगा आणि तिच्या बाबांचं मस्त एन्जॉयमेंटसुद्धा चालू होतं. आणि फायनली आम्हाला एक टेबल मिळालं आणि आम्ही सगळे इथे बसलो. हा सगळा आमचा फ्रेंड सर्कल आहे बरं, आणि इथे आम्ही खूप एन्जॉय केलं. आता बोलूया सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्टीबद्दल, म्हणजे आपल्या मिसळबद्दल. इथली मिसळ गरमागरम, झणझणीत आणि एकदम फ्रेश असते. नाशिकचं थंड वातावरण, संडेचा दिवस आणि समोर गरमागरम मिसळ, वाह! हा कॉम्बिनेशन तर नाशिककरांनाच विचारायला हवा, बरोबर की नाही? मिसळ इतकी टेस्टदार होती की काय सांगू, सगळा थकवाच गायब झाला. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इतकी गर्दी असते ना की मिसळ खाल्ल्यानंतर जास्त वेळ बसूच देत नाही, लगेच आपल्याला निघावं लागतं, लगेच टेबल रिकामं करावं लागतं. म्हणून आम्हीसुद्धा निघालो, मिसळ एन्जॉय केलं आणि लगेच उठलो. हा आहे आतला ॲम्बियन्स, तुम्ही बघू शकता इतका सुंदर डेकोर केलेला आहे की प्रत्येक कोपरा सेल्फी, फोटो आणि व्हिडिओसाठी अगदीच परफेक्ट केलेलं आहे. मला खरंच असं वाटलं की इथे लोक खाण्यापेक्षा जास्त फोटो आणि व्हिडिओसाठी येतात. जसं की मी आता हा व्हिडिओ शूट करते. <laughs> मुलांना खेळायचं होतं म्हणून मग सुरू झालं फोटोशूट आणि काही ॲक्टिव्हिटीज. परीला इथे तिच्या साईजचा छोटा झोकासुद्धा मिळाला, म्हणून ती तर एकदमच खुश झाली. तिचे बाबा आणि ती दोघांचं खेळणं चालू होतं आणि माझं व्हिडिओ शूटचं काम चालू होतं आणि हे बघायला खूपच छान वाटलं होतं, कारण का असे क्षण खूपच मनाला सुख देतात, कधीतरी बघायला मिळतात बाबांसोबतचा टाईम स्पेंड होताना. इथून बाहेर येताना सुद्धा सेल्फीसाठी वेगळा एरिया डेकोर केलेला आहे. बॅनर, सेटअप सगळं छानच होतं. म्हणजे जितकी तारीफ करू तितकं कमीच आहे. मुलींनी इथे सुद्धा मस्त फोटोशूट केलं. परीला आम्ही नकली गाईच्या स्टॅच्यूवर बसवलं, पण ती थोडी घाबरली म्हणून ती काही बसलीच नाही. थोडं पुढे गेल्यावर इथे लाईव्ह स्केच काढून देतात. तुम्ही बघू शकता एका कपलचं आणि त्यांच्या बाळाचं इथे स्केच चालू आहे. अशा खूप चांगल्या गोष्टी इथे आता डेव्हलप होत आहेत आणि छान आहे. यानंतर मृगाला स्लाइड्स खेळायच्या होत्या. मग बाबा लेकींचं दोघांचं मस्त एन्जॉयमेंट चालू होतं आणि त्या दोघांना कॅमेरामध्ये कॅप्चर करण्याचं काम माझं चालू होतं. त्यानंतर आम्ही परीला बसवलं छोट्या ट्रेनमध्ये. हा तिच्यासाठी पहिलाच अनुभव होता. ती तर आमच्याकडे बघायलासुद्धा तयार नव्हती. तिला असं वाटत होतं यांनी मला कुठे बसवलं आहे, त्यामुळे आम्ही तिला आवाज देतोय पण ती त्याच दुसऱ्याच बाजूला बघते. पण ठीक आहे, चल पेरेंट्स म्हणून तो क्षण आमच्यासाठी पण खूप स्पेशल होता. आणि यानंतर खरी कसोटी होती ती मी तिला घेऊन उंटावर बसले. हो, तिला अजिबातच भीती वाटली नाही, पण मी मात्र इतकी घाबरत होते की पडेल की काय हे टेन्शनमध्येच होते पूर्ण वेळ तरी. पण एक्सपिरियन्स एकदम मस्तच होता, म्हणजे खूपच भारी. त्यानंतर बैलगाडी, हे एकदम गावाकडची फील, खूप मजा आली, खूप म्हणजे खूप जास्त. म्हणजे हे शुभ्राचे बाबा आहेत, ते बैलगाडी चालवत आहेत आणि त्यामुळे तर एकदमच मजा आली.
इथे VR शोसुद्धा आहे. डोळ्याला डिव्हाइस लावतात आणि काही स्लाइड्स असतात, त्या आपण सिलेक्ट करायच्या, कोणती मूव्ही आपल्याला बघायची ते. काही मिनिटांच्या असतात, 3 मिनिट, 7 मिनिट, 10 मिनिट अशा, आणि त्यावर रेटसुद्धा त्यांचे डिपेंड्स असतात. त्यानंतर आता समजा आपण एखादा डिझनीलँडचा आपण मूव्ही सिलेक्ट केला तर आपल्याला असं वाटतं की आपण त्यांच्यासोबत तिथेच आहोत की काय, हा फील या शोमध्ये येतो. आणि इथे आमच्या मुली शुभ्रा आणि गार्गी दोघींनी VR गेमसुद्धा खूप एन्जॉय केला. त्यानंतर आमच्या दोन्ही मुलींनी झिपलाईनसुद्धा एन्जॉय केली. दोघीही एकदम डॅशिंग आहेत, तुम्ही तर बघू शकता. म्हणजे झिपलाईन असो, कुठलाही गेम असो, त्या दोघी इतक्या पुढे पुढे होत्या सगळ्या याच्यामध्ये. म्हणजे त्यांनी त्यांचा संडे फुल एन्जॉय केला. अशा पद्धतीने मिसळ, खेळ, फोटोशूट आणि मुलींचं एन्जॉयमेंट सगळं पूर्ण झालं आणि फायनली आमचा संडे मस्त एन्जॉय करून आम्ही निघालो घरी. तर हा होता आमचा ग्रेप एम्बेसीचा पूर्ण एक्सपिरियन्स. तुम्हाला हा एक्सपिरियन्स कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही नाशिकमध्ये असाल तर एकदा तरी नक्की इथे व्हिजिट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.